pankaj munde यांना बीड लोकसभेतून उमेदवारी जाहीर झाली. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कार्यकर्त्यांनी जल्लोष देखील केला आणि pankaj munde यांनी आता गावभेटीचा दौरा देखील सुरू केला. परंतु उमेदवारी जाहीर झाली असली तरी सगळं काही अलबेलं आहे असं दिसत नाहीये. आपल्याला उमेदवारी देऊन आपला सन्मान केला आहे की आपला राजकीय गेम करण्याचा काही डाव आहे अशी शंका आता उपस्थित होऊ लागली आहे. उमेदवारी मिळाल्यामुळं pankaj munde हे आता वेगवेगळ्या गावामध्ये जाऊन प्रचाराचा दौरा सुरू केला आहे. परंतु त्यांना वेगवेगळ्या गावामध्ये मराठा समाजाचा तीव्र विरोधाचा सामना करावा लागतो आहे. खरं तर मराठा आणि ओबीसी या आरक्षण विषयामध्ये pankaj munde यांनी अतिशय सावध भूमिका घेतली होती. ज्या पद्धतीनं jarange patil यांच्या आरक्षणाच्या मुद्द्याला छगन भुजबळ यांनी थेट विरोध केला, ती भूमिका pankaj munde यांनी घेतली नाही आहे. याविषयी त्यांना विचारलं असता, तुम्हाला इतकी भूमिका तुम्ही व्यवस्थित घेतली असताना सुद्धा मराठा समाजाचा तुम्हाला विरोध का होतोय असं त्यांना काल विचारण्यात आलं. त्यावेळेस काही लोकांनी स्वतःचा राजकीय पोळी भाजून घेण्यासाठी ओबीसी आणि मराठा या दोन समाजाला एकमेकाच्या विरोधात उभं ठाकून त्या ठिकाणी आपली राजकीय पोळी ही भाजून घेण्याचा अतिशय चुकीचा प्रयत्न केला. आपण मात्र या दोन्ही समाजांनी सोबत राहावं हीच भूमिका आपली सुरुवातीपासून आहे. तरी देखील आपल्या प्रचार दौऱ्याला अशा प्रकारे मराठा समाजाचा विरोध होणं हे आश्चर्यकारक असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. बीड लोकसभेचा जर विचार केला तर बीडमध्ये सतत ओबीसी विरुद्ध मराठा अशीच फाईट होत असते. आत्तासुद्धा त्या ठिकाणी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून बजरंग सोनवणे हे मैदानात उतरण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं यापूर्वीसुद्धा गोपीनाथरावजी मुंडे यांनासुद्धा विजय मिळवत असताना पक्षाच्या पलीकडे जाऊन अनेक मराठा मतदारांनी मतदान केलं होतं. यावेळेस मात्र मराठा मतदार हा बहुतांश भारतीय जनता पक्षाच्या विरोधात जाण्याची शक्यता आहे आणि त्यामुळं pankaj munde यांना jarange patil इफेक्टची भीती वाटत असल्याची देखील चर्चा.